मान्सूनचा खंड सध्या राज्यामध्ये सक्रिय झालेला आहे. राज्यातील बहुतांश भागामध्ये सध्या मान्सूनचा खंड सक्रिय आहे. आपण या सॅटेलाईट इमेजमध्ये सुद्धा पाहू शकता, संपूर्ण राज्यात सध्या मान्सूनचा खंड आपल्याला पाहायला भेटत आहे. मान्सून काही भागामध्ये दाखल असून राज्यामध्ये अनेक ठिकाणी कोरडे वातावरण आपल्याला पाहायला भेटत आहे. याचा प्रमुख कारण म्हणजे बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रामध्ये सध्या कुठल्याही भागात कुठलेही वेदर सिस्टम आपल्याला दिसत नाही आहे. मागच्या काही दिवसांमध्ये आपण बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा क्षेत्र, त्यानंतर डिप्रेशन पाहिला होता, तो पूर्वोत्तर भारतच्या भागाकडे वळलेला होता आणि त्यामुळेच आपल्या महाराष्ट्रामध्ये काही पावसाळी परिस्थिती, जबरदस्त अवकाळी पाऊस काही भागामध्ये पडलेला होता. काही भागामध्ये मान्सून आल्यानंतर मान्सूनी पाऊससुद्धा पाहायला भेटलेला होता. पण सध्याच्या काळात संपूर्ण राज्यात आपल्याला मान्सूनचा खंड पाहायला भेटत आहे. हा मान्सूनचा खंड राज्यामध्ये कधीपर्यंत असणार आहे, आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला याबद्दलची माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मागच्या चोवीस तासात मान्सूनने कुठल्याही भागात प्रगती केलेली नाही आहे. आपण पाहू शकता मागच्या चोवीस तासात ज्या स्थितीमध्ये सध्या मान्सून आहे त्या स्थितीमध्ये आपल्याला इथे पाहायला भेटत आहे. नॉर्मली मान्सून या भागापर्यंत दहा जूनपर्यंत पोहोचतोय, पण सध्या हा आता तीन जूनपर्यंत या भागा मुंबई आणि त्याच्या आसपासच्या भागापर्यंत बनलेला आहे. आपण पाहू शकता सरासरीपेक्षा तुलनेत मान्सून हा लवकर आपल्या राज्यामध्ये दाखल झालेला असून सुद्धा आता सध्या बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रामध्ये कुठल्याही भागामध्ये वेदर सिस्टम जर डेव्हलप झाला, येणाऱ्या दिवसामध्ये परिस्थिती बनत आहे की बंगालच्या उपसागरामध्ये एक वेदर सिस्टम डेव्हलप होणार आहे, तर हा मान्सून समोर दा या वेदर सिस्टममुळे मान्सून हा समोर सरकण्याची यामध्ये शक्यता निर्माण होत आहे. सध्या मान्सूनी वारे हे उत्तर पश्चिम दिशेने वारे जो येत आहेत त्यामुळे या भागामध्ये मान्सूनचे वारे हे सक्रिय झालेले आहेत, पण मान्सूनचे वारे उत्तर पश्चिम वाऱ्यांमुळे समोर वाढू शकत नाही आहेत आणि यामुळे राज्यामध्ये सध्या अशी परिस्थिती बनत आहे. मित्रांनो, एक शक्यता निर्माण होत आहे येणाऱ्या बारा किंवा तेरा तारखेला एक शक्यता आपल्याला या मॉडेलमध्ये दिसत आहे की येणाऱ्या बारा तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये वाटचाल वाढू शकते आणि बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब किंवा तीव्र कमी दाब किंवा डिप्रेशनची निर्मिती होण्यासाठी परिस्थिती अनुकूल बनत चाललेली आहे. E C M F W एफचं model आपल्याला दाखवत आहे. यामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के अशी शक्यता या मॉडेलमध्ये आपल्याला दिसत आहे की बंगालच्या उपसागरामध्ये एक वेदर सिस्टम कमी दाब किंवा तीव्र कमी दाबाचं क्षेत्र इथून निर्माण होताना आपल्याला दिसणार आहे. तेरा तारखेला हा तीव्र कमी दाबाचा क्षेत्र आपल्या बंगालच्या उपसागरामध्ये याची इंटेन्सिटी वाढू शकते अशी शक्यता इथून आपल्याला या मॉडेलमध्ये दिसत आहे आणि यामुळे निश्चितचपणे आपल्या महाराष्ट्रामध्ये परत कोकण किनारपट्टी आणि विदर्भाच्या भागांमध्ये पाऊस वाढण्यासाठी अनुकूल वातावरण बनणार आहे.
तर बारा किंवा तेरा तारखेपासून परत एकदा राज्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात होताना आपल्याला दिसू शकते. आपण या मॉडेलमध्ये सुद्धा पाहू शकता, आपल्या राज्यामध्ये कोकण किनारपट्टी असो, मध्य महाराष्ट्राचा भाग असो, या भागात परत पावसाला सुरुवात होताना बारा तेरा तारखेपासून दिसू शकते. आणि हा सिस्टम जसं जसं आपल्या ट्रॅकवर समोर वाढणार आहे तसं तसं आपल्या राज्यामध्ये सुद्धा या सिस्टममुळे आपल्या पावसावर याचा परिणाम पाहायला भेटणार आहे. आपण पाहू शकता जसं जसं सिस्टम इथे डिप्रेशन किंवा तीव्र कमी दाब किंवा लो प्रेशर काय बनतोय नेमकं येणाऱ्या दिवसामध्ये आपण तुम्हाला अपडेट्स देणार आहोत. पण हा सिस्टम न निश्चितचपणे आपल्या मान्सूनला समोर नेण्यामध्ये याचं मदत मिळणार आहे आणि हा नक्कीच मान्सूनला समोर ढकलण्याचा प्रयत्न नक्कीच इथून करण्याची याची शक्यता दिसत आहे आपल्याला. आपण पाहू शकता सतरा अठरा तारखेला जबरदस्त वेदर सिस्टम सध्या बंगालच्या उपसागरामध्ये सक्रिय होऊ शकते आणि यामुळेच आपल्या राज्यामध्ये सुद्धा याचा परिणाम स्वरूपात पाऊस पाहायला भेटू शकते. मित्रांनो, शक्यता आहे दहा तारखेपासून राज्यामध्ये काही भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे या मॉडेलमध्ये आपल्याला दिसत आहे. अकरा तारखेला राज्यामध्ये काही ठिकाणी पावसाचा जोर कमी असणार आहे, पण बारा तारखेपासून विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडू शकते. तेरा तारखेला सुद्धा विदर्भात अनेक ठिकाणी पाऊस पडणार आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस दिसत आहे आणि चौदा तारखेपासून राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता इथून आपल्याला मॉडेलमध्ये दिसण्यात येत आहे. चौदा आणि पंधरा तारखेपासून विदर्भात पाऊस पडू शकते, मराठवाड्यात पाऊस पडू शकते. सोळा तारखेपासून विदर्भात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. इकडे आपण जर बघितलं तर सो सोळा आणि सतरा तारखेला विदर्भात जोरदार पाऊस होऊ शकते. तसंच इकडे मराठवाड्या आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीमध्येही येणाऱ्या सतरा आणि अठरा तारखेला जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. एकंदरीतच राज्यामध्ये हा आठवडा आणि पुढील आठव आठवड्यातील काही दिवसमध्ये मान्सूनचा खंड पाहायला भेटू शकते. त्यानंतर मान्सून हा त्याचा गतीमध्ये येऊ शकते, कारण बंगालच्या उपसागरामध्ये वेदर सिस्टम डेव्हलप असल्यामुळे अशी परिस्थिती आपल्या राज्यामध्ये पाहायला भेटू शकते. आज रात्रीसाठी संपूर्ण राज्यामध्ये हवामान कोरडं असणार आहे. राज्यात पावसाची शक्यता कमी आहे. त्याच काळात उद्या दिवसभराचा जर आपण हवामान अंदाज तुम्हाला दिला तर विदर्भात तुरळक ठिकाणी बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात एखादी ठिकाणी तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे आणि नाशिक, जळगावमध्येही पाऊस होण्याची काही ठिकाणी शक्यता आहे. उद्यासुद्धा रायगड तसंच मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागात पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव तसंच इकडे अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर या भागात तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला भेटू शकते. बाकी पाऊस होण्याची मोठी शक्यता राज्यामध्ये पुढील चोवीस तासांमध्ये दिसत नाही आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला निश्चितपणे सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.